नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. घरात शिरून अल्पवयीन मुलीशी अश्लील वर्तन करणाऱ्या पाव विक्रेत्याला वारजे माळवाडी पोलिसांनी केले अटक. घरी पाव व ब्रेड विक्री करण्यासाठी येणाऱ्या पाव विक्रेत्याने घरात कोणी नसल्याचा फायदा घेत चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला जवळ ओढून तिच्याशी अश्लील वर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. समसद खां, राहणार यशोदीप चौक, वारजे माळवाडी असे अटक केलेल्या पाव विक्रेत्याचे नाव आहे. याबाबत एका पंचेचाळीस वर्षाच्या महिलेने वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार दोन मे रोजी सकाळी साडेदहा वाजण्या वाजता फिर्यादी यांच्या घरी झाला होता. मिळालेल्या माहितीनुसार संसद खां हा नेहमी पाव व ब्रेड विक्री करण्यासाठी फिर्यादी यांच्याकडे येत असतो. दोन मे रोजी फिर्यादी यांच्या चौदा व बारा वर्षाच्या दोन मुली घरात होत्या. संसद हा घरी आत असताना घरामध्ये कोणी नसल्याचा फायदा घेऊन पाव व ब्रेडचे पैसे घेताना त्याने चौदा वर्षाच्या मुलीला जवळ ओढून घेतले व तिच्याशी अश्लील वर्तन केले. तसेच बारा वर्षाच्या मुलीबरोबरही त्याने अश्लील वर्तन केले. या मुलींनी फिर्यादी या घरी आल्यावर त्यांना घडलेला प्रकार सांगितला. त्यांनी पोलिसाकडे धाव घेऊन फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संसद खां याला अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक नाईकवाडे पुढील तपास करीत आहे. प्रतिनिधी राजू मानेसोबत Thalak ghadamod.